काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारत सरकारने पाकिस्तानात सिंदूर ऑपरेशन यशस्वी केले आहे. यामुळे भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवर तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. परिणामी सुट्टीवर असलेल्या जवानांना तातडीने सीमेवर रुजू होण्याचे आदेश प्राप्त झाले आहेत. या परिस्थितीत पाचोरा तालुक्यातील नंदीचे खेडगाव येथील जवान मनोज ज्ञानेश्वर पाटील यांनी आपल्या देशसेवेच्या कर्तव्याला सर्वोच्च प्राधान्य दिले आहे. मनोज यांचा विवाह नुकताच 5 मे रोजी पार पडला. मात्र विवाहानंतर लगेचच त्यांना सेवेमध्ये रुजू होण्याचे आदेश प्राप्त झाले. जवान मनोज यांनी आई-वडिलांचे आशीर्वाद घेतले आणि आपल्या नवविवाहित पत्नीला परत येण्याचा विश्वास देऊन देशसेवेच्यासाठी सीमेवर जाण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या या धाडसी निर्णयाचे परिसरात सर्वत्र अभिनंदन आणि कौतुक होत आहे. गावातील ज्येष्ठ नागरिकांनी मनोज हे गावाची शान असून ते एक नव्हे तर 10 पाकिस्तानी दहशतवाद्यांचा खात्मा करूनच परत येतील असा विश्वास व्यक्त केला आहे. पहा याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
तुमच्या घरी सत्यनारायण होता, पण मात्र ते ड्युटी जॉईन करता आहे तुमचे पती.
मला खूप अभिमान आहे. माझे मिस्टर बॉर्डरवर चालले. आज आमचा सत्यनारायणची पूजा होती, तरी मी त्यांना सपोर्ट करते, जा बुवा असं.
देशाचं संरक्षण महत्त्वाचं वाटतंय तुम्हाला?
हो, देशासाठी जा बुवा असं.
माझा अभिमान आहे देशावरती. माझा मुलगा देशासाठी जातो आहे, सेवा करतो आहे.
काय झालं?
तेवढ्यासाठी मला खूप अभिमान आहे. आणि लग्न नुकतंच झाल्यानंतर माझी सूनबाई बी सपोर्ट करते आम्हाला सर्वांना, परिवारांना. आमच्या त्याला शुभेच्छा आहेत. बस.
काय वाटतंय तुम्हाला?
एकदम छाती चौडी झाली माझी.
दादा, आपण बघतोय की काही दिवसांपूर्वी पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला झाला होता.
हां.
त्यानंतर आता युद्धजन्य परिस्थिती पण आहे.
हो हो.
काय नेमकं एअर स्ट्राईक झालेला आहे, भारताने बदला घेतलाय पाकिस्तानचा, काय वाटतं तुम्हाला?
ते बदला म्हणा का काही म्हणा, पण माझ्या मुलाचं जे हे आहे, धारिष्य आहे, जोपर्यंत ऑर्डर आली तोपर्यंत लगेच निघाला आहे, ते मला अभिमान आहे.
लग्न केव्हा झालं दादा?
5 मेला.
आज काय घरी कार्यक्रम काय होता आपला?
आज सत्यनारायणचा कार्यक्रम होता, तरी सोडून जात आहे.